ना <clears throat> नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. आज आधुनिक भारताचे निर्माते, आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होताना आपण पाहतोय, साजरी होत आहे. संपूर्ण विश्व आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एक उत्सव म्हणून साजरी करताना आपण पाहतोय. संपूर्ण विश्व उत्सव म्हणून साजरी करतंय, ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा बुद्ध असतील, खरं तर हे दोन्हीही मनोरंजनाचे विषय राहिलेले नाही आहेत, ते मनोरंजनाचे विषय नाहीत. पण ज्या पद्धतीनं जगामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते त्या तुलनेमध्ये भारतामध्ये जर आपण पाहिलं तर नाच गाण्याशिवाय भारतामध्ये दुसरं काही होताना दिसत नाही. पूर्वीच्या काळामध्ये राजे महाराजे लोक मनोरंजन म्हणून लढाया जिंकल्याच्या नंतर किंवा हरल्याच्या नंतर काही दिवसांचं मनोरंजन म्हणून आपल्या राजवाड्यांमध्ये बाया नाचवायचे आणि स्वतः उभं उपस्थित राहून ते पाहायचे आणि मनोरंजन करायचे, मौजमस्ती करायचे. तशाच पद्धतीचा काहीसा प्रकार बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतींमध्ये आता आजकाल पाहायला मिळत आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या बाया नाचवतो म्हणून पट्टे बापूरावांना हकलून लावलं होतं, दिलीप कुमारांना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी हकलून लावलं होतं, त्या बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा स्टेज बनवून, बाबासाहेब आंबेडकरांचा मागे बॅनर लावून समोर बाबासाहेब आंबेडकरांच्याच समाजातील मुलींना, मुलांना आणि बायांना नाचवतायत. याच्यापेक्षा दुःखाची बाब दुसरी कुठली असू शकते अशी मला वाटत नाही. उत्सव साजरे करण्यासाठी माझा विरोध नाही, उत्सव साजरा झालाच पाहिजे, पण उत्सव साजरा करत असताना आपण कुणाचे वंशज आहोत, आपण कुणाचा उत्सव साजरा करतोय आणि उत्सव साजरा करत असताना आपण काय मर्यादा पाळल्या पाहिजेत याचं कुठंतरी भान आपण आज विसरत चाललेलो आहोत असं मला तरी वाटतं. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आज जवळपास एकशे तेहतीसावी जयंती आपण साजरी करतोय. एकोणीसशे एकोणीसला बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक जीवनामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर या देशातील अस्पृश्य लोकांना प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी, या देशातील अस्पृश्य लोकांना डेमोक्रेटिक भविष्याच्या भारतामध्ये, भविष्यातील भारतामध्ये संसदेमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी जो लढा एकोणीसशे एकोणीसला बाबासाहेब आंबेडकरांनी उभं केला, खरं तर त्या लढ्याला सुद्धा आज दोन हजार एकोणीसला शंभर वर्ष पूर्ण झाली, दोन हजार एकवीस वीसला एकशे एक वर्ष पूर्ण झाला, दोन हजार एकवीसला एकशे दोन वर्ष पूर्ण झाले, दोन हजार बावीस आणि आता हा तेवीस चालू आहे, चोवीस चालू आहे. तर जवळपास बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या देशाच्या देशाच्या संसदेमध्ये प्रतिनिधित्व मिळावं, आपले आमदार आमदार खासदार या देशाच्या कायदेमंडळांमध्ये जावेत, यासाठी एकशे पाच वर्षापूर्वी लढा उभा केला होता. त्या दिवशी सुद्धा आपला एकही प्रतिनिधी त्या पार्लमेंटमध्ये नव्हता आणि आज एकशे पाच वर्षाच्या नंतर सुद्धा आपला एकही प्रतिनिधी त्या भारताच्या पार्लमेंटमध्ये नाही, ज्याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण हयात घालवलेली आहे. ब्रिटिशांपासून आपले हक्क आणि मिळवून घेण्यापासून ते या देशातील सनातन्यांच्या छातीवर बसून भारताच्या राज्यघटनेमध्ये आपल्याला हक्क आणि अधिकार देण्यापर्यंतचा बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष आपण आता विसरताना दिसतोय. बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिशांच्याच नाही तर स्वकीयांच्या सुद्धा छातीवर बसून आपल्या लोकांच्या हक्क आणि अधिकारांसाठी लढत होते. त्याच बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी स्टेज लावून, स्टेजच्या मागे बाबासाहेब आंबेडकरांचा बॅनर लावून बाबासाहेब आंबेडकरांच्याच पुढे मुरळ्यांप्रमाणे नाचतायत, हे पाहून कुठंतरी दुःख होत आहे. विचारवंतांना, बुद्धिजीवी लोकांना आज समाजामध्ये वाव राहिलेला नाही. मध्ये काही काळामध्ये काळा काळासाठी प्रबोधनाच्या चळवळी राबवल्या गेल्या, पण आज गाणं म्हणजेच प्रबोधन झालेलं आहे. कारण गाण्यातून बऱ्याच लोकांना रोजगार मिळतोय. रोजगाराच्या लोभापायी बरेचशी लोक गायन क्षेत्रामध्ये काम करत आहेत, पण गायन क्षेत्रामध्ये काम करत असताना ते गायन क्षेत्रच म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ अशा पद्धतीचं जे प्रेझेंटेशन सध्या चालू आहे ते आपल्यासाठी फार घातक आहे. गाणे गाल्याने किंवा गाणे गाऊन ऐकल्याने फार मोठं प्रबोधन होत नाही. बाबासाहेब आंबेडकर असं कधी म्हणालेच नाहीत की माझं एक घा एक भाषण आणि गायकाचं माझं माझे दहा भाषणं आणि गायकाचं एक गाणं, अशा पद्धतीचा वेळोवेळी बाबासाहेब आंबेडकरांचा रेफरन्स देऊन बऱ्याच वेळा लोक आपल्याला गुमराह करतात, कारण तो त्यांचा धंदा आहे. जसा ब्राह्मणांनी धर्माचा धंदा मांडला तसाच आपल्यातल्या गायक लोकांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा धंदा मांडलेला आहे. तर या धंदेवाईक लोकांपासून आपण थोडंसं सावध झालं पाहिजे, ज्यांना शील, चारित्र्य आणि समाधी, प्रज्ञा, करुणा याची साधी भनकसुद्धा नाही.
त्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जिवंत ठेवली अशा प्रकारच्या वल्गना करणं हे सुद्धा अतिशय खोटं आहे. प्रबोधनाची चळवळ जी आहे बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाने सुरू केलेली, ही प्रबोधनाची चळवळ आता कुठंतरी लयास जाताना दिसत आहे. आणि प्रबोधनाची चळवळ लयास जात आहे याचाच फायदा घेऊन गायक, गीतकार, संगीतकार, नाचगाणे करणाऱ्या लोकांनी आपला धंदा मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मग त्याच्यामध्ये गायक असतील, कलाकार असतील, शाहीर असतील, हा त्यांचा पोटांचा पोटाचा पोट पोटाचा प्रश्न सोडवण्याचा जरी उद्योग असला तरी गायनातून, नाचनातून आणि गीतातून डोक्याचा प्रश्न सुटणार नाही हे लक्षात घ्या. आणि डोक्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला पुन्हा बुद्धाच्या मार्गाने जावं लागेल. बुद्धाने आयुष्यामध्ये कधीही कुठे नाचगाणे केलेले पाहिलेले नाहीत किंवा ऐकले नाहीत किंवा आयोजित सुद्धा झालेले नव्हते त्या काळामध्ये. बुद्ध हे नेहमी प्रवचन द्यायचे. लोकांना प्रवचनाच्या माध्यमातून प्रबोधित करणारा बुद्ध आज त्याच्याच नावावर गाणे लावून डीजेच्या तालावर नाचणारी लोक आपण पाहतोय, तेही बुद्धाच्या पुढं. त्यामुळं बुद्धाने सुरू केलेली प्रबोधनाची चळवळ, बुद्धानं केली सुरू केलेली प्रवचनाची चळवळ बाबासाहेब आंबेडकरांनी, चक्रवर्ती सम्राट अशोकांनी तुमच्या आणि माझ्यापर्यंत आणून पोहोचवलेली ही चळवळ आपण आज फक्त नाचगाण्यांपुरती मर्यादित करून ठेवलेली आहे. तर ही नाचगाण्यांपुरती मर्यादित झालेली चळवळ एक दिवस जसा या देशामधून राजेशाहीचा अंत झाला तसाच आपला सुद्धा अंत केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं नाचगाण्यातून नाचगाण्याच्या माध्यमातून उभं राहिलेलं हे जे काही व्यावसायिक चळवळीचं स्वरूप आहे हे प्रथमतः नष्ट होणं काळाची गरज आहे. आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय? बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय गायक होते का? ते का पवाडा करणारे होते का? का दारू पिऊन कुठं गटारात लोळणारे होते बाबासाहेब आंबेडकर? जे तुम्ही दारू पिऊन जयंतीमध्ये नाचता, दारू पिऊन गायक लोक गाणे म्हणतात बाबासाहेबांच्या नावानं, ज्या बाईला चार चार पाच पाच नवरे आहेत अशी बाई रमाईच्या चारित्र्याबद्दल सांगती, रमाई सांगती, तेही बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी. महाराष्ट्रातली अशी एकही गायक आणि गायिका नाही की यांचं चारित्र्य चांगलं आहे आणि यांना कुठला बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास आहे. एक दोघाचं चारित्र्य चांगलं असेल त्यांना माझं वंदनच आहे, पण मॅक्झिमम गायक लोकांचं चारित्र्य हनन झालेलं आहे. एका एकाला दोन दोन तीन तीन बायका, दारू, गुटखा, मटका, बुटखा खाणारी ही गायक कलाकार मंडळी ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर पैशासाठी येऊन तुमच्या आणि माझ्या पुढं मांडतात त्यावेळेस हे सगळं ऐकून मन सुन्न होतं. यावर कोणी बोलायला तयार नाही, कोणी ऐकायला तयार नाही.
आपण विचारवंत बुद्धिजीवी लोक जोपर्यंत तुम्ही शांत राहाल तोपर्यंत हे जे काही बोगसगिरी चाललेली आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि बुद्धाच्या नावाखाली, धम्माच्या नावाखाली, संघाच्या नावाखाली, ही बोगसगिरी एक दिवस इथली बुद्धाची चळवळ उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही बुद्धाची चळवळ उद्ध्वस्त जर तुम्हाला होऊ द्यायची नसेल तर आवाज उठवा, बोला. गायनाचे कार्यक्रम आयोजित करणं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करणं नव्हे, तो एक मनोरंजनाचा पार्ट होऊ शकतो. पण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आपण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगणारे लोक तिथं बोलवली पाहिजेत. आणि ते लोकसुद्धा बोलवत असताना ते खरंच बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करतायत का यावर सुद्धा आपण चिंतन होणं काळाची गरज आहे. एखाद्या गायकाचा कार्यक्रम बोलवायचा तीन तासासाठी त्याला लाख दोन लाख रुपये चार लाख रुपये द्यायचे आणि तो त्या तीन ते चार तासामध्ये चार लाख रुपये तुमचे घेऊन जाणार. वामनदादांनी लिहिलेलं, भीमराव कर्डकांनी लिहिलेलं, प्रल्हाद शिंदेंनी लिहिलेलं किंवा गायलेलं दोन चार गाणे तो गाणार आणि तो निघून जाणार. हा जो काही प्रबोधनाच्या माध्यमातून लुटण्याचा जो काही मार्ग आहे हा मार्ग कुठंतरी थांबला पाहिजे आणि तो आपण थांबवला पाहिजे. आपण जोपर्यंत पुढाकार घेणार नाही तोपर्यंत तो थांबणार नाही. जयंतीच्या मिरवणुकांमध्ये नाच न नाचगाणं करणं याला माझा विरोध नाही, पण तो इव्हेंट संपल्याच्या नंतर आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला प्रबोधनाचं रूप देता आलं पाहिजे, प्रवचनाचं रूप देता आलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं साहित्य, घेतलेल्या बत्तीस डिग्र्या आणि अडतीस वर्ष या देशाच्या विधिमंडळांमध्ये तुमच्या आमच्यासाठी केलेलं काम जयंतीच्या माध्यमातून लोकांच्या पुढे गेलं पाहिजे. भीमा तुझ्या जन्मामुळे म्हणून आता चालणार नाही. किती दिवस तेच तेच, किती दिवस? आज माझ्या जन्मापासून तरी आज तीस पस्तीस वर्षापूर्वी जे आम्ही जे गाणं तीस पंधरा वीस वर्षापूर्वी जे गाणं आम्ही ऐकलं होतं तेच गाणं आजही ऐकण्यासाठी आपल्याला लाखो रुपये आपली लोकं देतात. हे किती दिवस चालवणार आहात आणि कशासाठी, काय साध्य करतोय आपण त्याच्यातून? यातून साध्य काहीतरी झालं पाहिजे. ते साध्य होण्यासाठी <coughs> आपण मागच्या वर्षी काय साध्य केलंय, मागच्या वर्षभरामध्ये आपण काय साध्य करू शकलो याचा आढावा घेण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात करत केली जाते, करत असतो. मागच्या वर्षी चार बेस लावले होते, यावर्षी पाच बेस लावायचे म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जात नाही. मागच्या वर्षी एक गायक बोलवला होता, यावर्षी दोन गायक बोलवू, तीन गायक बोलवू आणि त्यांचा सामना ठेवू, त्यानं त्याची इज्जत काढल, तिची त्यानं इज्जत काढल, याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नसती मित्रांनो.
बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि तिच्यासाठी एक ध्येय आहे, उद्दिष्ट आहे आणि धोरण आहे. ते धोरण म्हणजे हा अखंड आणि एकसंघ भारत टिकवून ठेवण्याचं ध्येय त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसमोर आहे. लोकांचं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय कल्याण करण्याचं सामर्थ्य बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये आहे. ते चळवळीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते. नाचगाणे करून हजारो लाखो करोडो रुपयांची उधळपट्टी करण्यासाठी चौदा एप्रिल नसते. म्हणून मित्रांनो, या जयंतीला आपण सर्वांनीच बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणाऱ्या चळवळीशी जुडण्यासाठी काम करू. आत्तापर्यंत नाचगाणे बस झाले. भविष्यामध्ये सुद्धा नाचगाणेच जर करत राहायचं असेल आपल्याला, तर एक दिवस हा लोकशाहीचा जो डोलारा आहे तो उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या नाचगाणे करणाऱ्या लोकांना पुन्हा कोण्यातरी बापूराव पट्टेकराच्या तमाशामध्ये जाऊन नाचायला काम मागितल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. त्यासाठी आजच सुधरा, नाचगाण्यांच्या चळवळी बंद करून प्रबोधनाच्या, प्रवचनाच्या चळवळींकडे वळा. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.